नमस्कार. सायलीला कल्पनाने घराबाहेर काढलेलं असतं, त्यामुळे कल्पनाला आतून खूपच त्रास झालेला असतो. कल्पना, अर्जुन, कल्पनाची मुलगी अस्मिता, प्रताप, घरातली सर्वच जण सोफ्यावर बसलेले असतात. त्यावेळी कल्पना म्हणते, अरे अर्जुन, तुम्ही आमची दोघं सुद्धा घोर फसवणूक केली. गेली 1.5 वर्ष आम्हाला फसवत आलात तुम्ही. त्यावर अर्जुन म्हणतो, मम्मा तसं नाही आहे. त्यावर कल्पना म्हणते, तसं नाहीये म्हणजे कसं आहे? त्यावर अर्जुन काही बोलणार तेवढ्यात कल्पना म्हणते, अरे काय सांगायचं तुला, तुम्ही आमची एवढी फसवणूक केली, याचा अर्थ आम्ही तुझ्यावर संस्कार करण्यासाठी कुठेतरी कमी पडलो. त्यावेळी प्रताप म्हणतो, अगं कल्पना असं नाहीये, आपण आपल्या परीने बरोबर संस्कार केले. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मम्मा अगं असं नको बोलू ना. त्यावर कल्पना म्हणते, असं नको म्हणजे कसं बोलू मी? त्यावर अर्जुन काही बोलणार तेवढ्यात कल्पना परत बोलते, अर्जुन एक काम कर, मला ना आता विष आणून दे, विष, मला आता जगण्याची इच्छाच राहिली नाही आहे. असं बोलून कल्पना तिथना उठते आणि ती तिच्या रूमकडे जाऊ लागते. सगळेच जण कल्पनाच्या पाठोपाठ जातात. कल्पना तिच्या रूम मध्ये जाते आणि दरवाजातून लॉक करून घेते. सगळेच जण कल्पनाला आवाज देत असतात. कल्पना रूम मध्ये असते. आता कल्पना नक्की काय करणार? कल्पनाला जीवाचं बरं वाईट करण्याचा मनात विचार आलेला आहे. कल्पना नक्की जीवाचं बरं वाईट करणार की नाही करणार ते पाहणे कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.